नमस्कार मंडळी, तर दह्यापासून आपण नेहमी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, जसं की कढी, कोशिंबीर, रायता, दह्याची ग्रेव्ही असे अनेक पदार्थ आपण दह्यापासून बनवतो. पण आज आपण अगदी वेगळा हटके असा दह्याचा तोंडात टाकताच विरघळणारा हलवा बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी दोन वाट्या ताजं फ्रेश असं दही घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर हे अर्धा किलो दही मी इथं घेतलेलं आहे. तर दही आपल्याला आंबट अजिबात घ्यायचं नाहीये, हे लक्षात ठेवायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण यामधलं सगळं पाणी काढून टाकूया. त्यासाठी इथं मी एक मोठं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला ही गाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर एक सुती कॉटनचं कापड यावर टाकायचंय. आता यामध्ये आपण दही घालूया. नंतर या कपड्याचे आपल्याला सगळे कोपरे छान असे जुळवून घ्यायचे आणि हे दही घट्ट असं बांधून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने याला बांधून घेऊया. दही आपलं बांधून झालं की पाच ते दहा मिनिटं याला असंच ठेवून देऊया, म्हणजे यामधलं सगळं पाणी निथळून जाईल. तर इथे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या दह्यामधलं सगळं पाणी निथळून गेलेलं आहे. हे बघा, आपण आता हे दही एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर इथे आपलं दही वाटीमध्ये काढून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं केशर घालायचं आहे. तर केशर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण काय होतं ना, केशरमुळे छान असा रंग येतो आणि चवही छान लागते. तर आपण आता यामध्ये थोडंसं केशर घालूया. त्यानंतर हे केशर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. केशर आपलं दह्यामध्ये छान असं मिक्स करून झालं की हे आपण दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा बदाम घालायचे आहेत. नंतर दहा ते पंधरा काजू घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले काजू आणि बदाम छान असे दरदरीत फिरवून झालेले आहेत. हे बघा, आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तूप घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे बेसन पीठ आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे.
तर आपल्या ह्या बेसन पिठाचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आपलं हे बेसन पीठ भाजत आलं की यामध्ये आपल्याला बारीक केलेले काजू आणि बदाम घालायचे. त्यानंतर हे काजू आणि बदाम देखील आपल्याला एक ते दोन मिनिटं छान असे परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला केशर घातलेलं दही घालायचं आहे. दही आपलं पॅनमध्ये घालून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती एक ते दोन मिनिटं आपल्याला हे दही परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे दही छान असं परतून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी पाऊण वाटी साखर यामध्ये घालतीये. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड यात घालायची आहे. त्यानंतर ही साखर आपण छान अशी वितळून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली साखरही छान अशी वितळलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण घालायचं आहे. आता हे देखील आपण छान असं मिक्स करून घेऊया. बेसन पिठाचं मिश्रण आपलं छान असं मिक्स करून झालं की हलवा आपण तूप सुटेपर्यंत छान असा परतून घेऊया. तर तुम्हाला हे मिश्रण आता पातळ वाटत असेल, पण जसं जसं आपण हे परतत जाऊ ना तसं तसं हे घट्ट होत जातं. याला छान असं घट्ट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण परतून छान असं घट्ट झालेलं आहे आणि साईडने असं तूपही सुटलंय, हे बघा. तर इथे आपला हलवा बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, चवीलाही जबरदस्त लागतो, नक्की करून बघा. आपण आता हलवा काढून घेऊया. हलवा आपला काढून झाला की यावर आपल्याला पिस्ता आणि काजूचे काप घालायचे.
तर मंडळी, हा पदार्थ कोणत्या राज्यामध्ये खाल्ला जातो हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.